नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता ऋषिकेशचा वाढदिवस असतो आणि जानकी आणि सौमित्राने प्लॅन केलेला असतो की काही झालं तरी आता ह्या सर्व घराला एकत्र आणायचे आणि हा तोच दिवस आहे की याच दिवशी सर्वजण एकत्र येऊ शकतात. तेव्हा आता सौमित्रा आणि जानकी यांनी प्लॅन केलेला असतो आणि अवंतिका त्यामध्ये त्यांची साथ देणार असते. तेव्हा आता जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी, आता आई, अवंतिका आणि नाना या तिघांना आणि मी ताई आणि विक्रम भाऊजी यांना माझ्या परीने बोलावून घेईन, तुम्ही मात्र नाना आणि आई यांना अवंतिका आणि तुम्ही घेऊन या. तर सौमित्र म्हणतो की ठीक आहे वहिनी, अवंतिका आणि मी नाना आणि आई या दोघांना कसं तेथे आणायचं हे आमच्याकडे लागलं, त्यामुळे तू काही काळजी करू नको आणि जो काही खर्च होईल तो सर्व मी करेल. तेव्हा आता सर्व तयारी आता सौमित्र आणि अवंतिका या दोघांनी केलेली असते. तेव्हा सौमित्र हा घरी येतो आणि घरी आल्यानंतर नानांना सर्व काही सांगतो की नाना अहो, आज असा दिवस आहे की त्या दिवशी मी आपल्या सर्व घराला एकत्र आणेल आणि खरंच हे शक्य होईल का? अहो आज ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे, नाना काही झालं तरी आज आपल्याला सर्वांना एकत्र यावेच लागेल. तेव्हा आता नानांच्या डोक्यात मात्र एकच खंत असते. नाना म्हणत असतात की मला बाकी काही नको, परंतु आता मात्र हा तोच दिवस आहे की त्या अगोदर मात्र ऋषिकेशला या घराची सर्व प्रॉपर्टी त्याच्या नावावर आहे हे कळायला हवं. हेच त्याच्या वाढदिवसाचं खूप मोठं एक सरप्राईज असेल. नानांचा हा प्लॅन असतो. नाना देवी आईला हात जोडतात की देवी आई काही कर, परंतु आज मात्र हे सर्व काही आहे सत्याचा उलगडा होऊन दे, तरच आता मी म्हणजे ऋषिकेशची माफी मागू शकेल आणि जानकीची. माझ्यामुळे त्यांच्यावर इतके वाईट प्रसंग आलेत आणि ते प्रसंगात मला आता त्यांना हा सरप्राईजचा धक्का द्यायचा आहे असं नानांनी ठरवलेलं असतं. तेव्हा आता नाना तर हे सौमित्राशी जायला तयार होतात. तर आता सौमित्र म्हणतो की नाना काही काळजी करू नका, तुम्हाला मंदिरात जायचं, बरेच दिवस झाले तुम्ही देवीचं दर्शन घेतलेलं नाही, म्हणून आपल्याला बाहेर जायचं. आणि आता ते सारंग आणि ती ऐश्वर्या आपल्या घरावर बसलेली आहे ना ती महामाया, तिला तर आता आपल्याला चांगला धडा शिकवावाच लागेल, परंतु तिला काही न भनक लागून न देता आपल्याला मात्र आता तिकडे जायचे. आणि तो सारंग तर येऊ शकत नाही, त्यामुळे आता मात्र सारंगला काहीसुद्धा कळून द्यायचे नाही, कारण पूर्णपणे त्या ऐश्वर्याने आपल्या सारंग दादाला असं तिच्या हाताखालचं पाळीव कुत्रं असं बनवून ठेवलेलं आहे. जसं ती सांगेल अगदी तसंच आपला सारंगदादा तिचं ऐकतो. त्यामुळे नाही, आता मात्र आपल्याला त्यांना हुलकाणी द्यावीच लागेल. आणि एकतर आता सारंगला कंपनीचं टेन्शन असतं की आता कंपनीचं काय होईल, कारण शेतकरी तर सर्व हे ऋषिकेश दादाच्या बाजूने गेलेत, मग कसं होईल आपल्याला मिळणारं कमिशन वगैरे, आपली कंपनीचा धंदा बुडेल की काय. परंतु ऐश्वर्या मात्र आता त्याला कलाटणी देत असते, सारंग अहो तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, मी आहे, आपले डॅडा आहेत ना, ऐश्वर्याला मात्र आता कशाचीही भनक नसते आणि आता सारंग आणि ऐश्वर्या या दोघांना त्याच्या सयाजी पाटलांना म्हणजे ऐश्वर्याच्या डॅडांना असं तसं गिफ्ट द्यायचं नसतं, त्यांना आता सोन्याचं गिफ्ट द्यायचं असतं. म्हणून योगायोग आता ऐश्वर्या आणि सारंगसुद्धा त्या सोनाराच्या दुकानात येतात आणि तेथे मात्र आता जानकी या आपल्या काही अगोदरची जे हे खत विकणारे असतात विक्रेता, त्यांनी काही पैसे ऑफर आणि कमिशन म्हणून जानकीला देऊ केलेले असतात. या अगोदर त्यांच्या आणि ऋषिकेश दादांचे संबंध चांगले असतात, म्हणून आता त्यांनी ती ऑफर देऊन जानकीला ऐनवेळेस ते पैसे देऊन खूप मोठी मोलाची मदत केलेली असते. देवाचा हा एक चमत्कारच म्हणायचा. तेव्हा मात्र आता ते पैसे घेऊन जानकीसुद्धा आपल्या ऋषिकेशचं ते कडं सोडवण्यासाठी इकडे घाईने सोनाराच्या दुकानामध्ये येते, कारण आता ऋषिकेशचा हात मोकळा आहे. याचं ऋषिकेशला खूप वाईट वाटत असतं, कारण तीनदा आपल्या ऋषिकेशचं हाताकडे लक्ष जातं. मग आता ह्या वाढदिवसाचं गिफ्ट फक्त ऋषिकेशला ते कडच असेल. तेव्हा जानकी आपली बिचारी ते कडं घेण्यासाठी सोनाराच्या दुकानात येते आणि तेथे आल्यानंतर मात्र आता ती नागिन ऐश्वर्या असते, तिला तर जानकीचं काही देखवतच नसतं. प्रत्येक वस्तू जानकीने जी घेतलेली आहे तेच वस्तू तिला घ्यायची असते. म्हणून आता ती सोनार काकांना म्हणते की ते कडं दाखवा आणि ते कडं आता ऐनवेळेस जेव्हा जानकी हातामध्ये घ्यायला लागणार तोच ऐश्वर्या तेथे घेते आणि आता ऐश्वर्या तेथे घेतलं म्हणजे कडं, तर जानकी म्हणते की ऐश्वर्या मी तुला शांतपणे सांगते, ते कडं माझं आहे, मला घ्यायचं आहे आणि ते कडं मला दे. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते की काही झालं तरी हे कडं मी तुला देणार तर नाही, पण त्या अगोदर जर तुला कडं हवं असेल तर माझी माफी मागायची, ते पण नाक घासून, आणि मला सॉरीसुद्धा म्हणायचं, असं केलं तरच मी तुला हे कडं देईल. तेव्हा आता जानकी म्हणते की तू कुठे काही लागून गेली नाही तुला माफी मागायची, आणि मी अशी काय चूक केली? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की काय चूक केली, त्या दिवशी मला चिखलात लोळवणारी तू कोण होती? तेव्हा आता जानकी म्हणते की काय गं विसरलीस का? अगं तुला चिखलात कोणी लोळवलं? एका जनावराने, मुक्या जनावरांनी तुला त्याची शिक्षा दिली आणि आज तरीही तू त्याची जी काही खापर आहे ते माझ्या माथ्यावर सोडते. मी सांगितलं होतं का खंड्याला तुला धडक देण्यासाठी? अगं जनावरसुद्धाही आपली भाषा समजू शकतात, कितीही अति वागलं ना तरीसुद्धा ऐश्वर्या अगं जनावरांनी तुला शिक्षा दिली. आता मात्र सारंग समोरच असतो आणि सारंग हे सर्व ऐकत असतो. सारंग काही उत्तर देत नसतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या ते कडं देऊन टाका, परंतु ऐश्वर्या म्हणते की नाही सारंग ते कडं मला द्यायचं नाही. परंतु आता जानकी म्हणत असते की अगोदर मी आले होते आणि ते कडं मी विकत घेतलं होतं. ऐश्वर्या म्हणते की आता त्या कड्याचे मी लागेल तेवढे पैसे द्यायला तयार आहे, परंतु काही झालं तरी आता ते कडं मलाच घ्यायचं. परंतु जानकी म्हणते की ऐश्वर्या हे बघ, अगं तू तर प्रत्येक ठिकाणी अशी स्वतःचा हक्क गाजवत असते. अगं तू किती फसवलं, अगं प्रॉपर्टीचे व्हीलसुद्धा तू खोटं बनवलं. काय गरज होती ऐश्वर्या माझ्या खोट्या ह्या सारंगला म्हणजे तुझ्या खोट्या या रूपात अडकवलं आणि आमच्या पूर्ण घराला रणदिवे कुटुंबाला तू विळखा घालून अगदी सगळं घर विखरून टाकलं, तरीसुद्धा आज तुझ्या मनाचे समाधान होत नाही. परंतु आता जानकी मात्र तिला भारी पडते. जानकी म्हणते की हे बघ ऐश्वर्या, जर तुला कडं द्यायचं नसेल तर मग तू बघून घे की काय होतं ते. तेव्हा आता ऐश्वर्या बऱ्या बोलाने ते कडं देऊन टाकते. आणि आता नानांना तर मनामध्ये एक खंतच असते. आता सौमित्र हा नाना आणि सुमित्राला देवी आईच्या मंदिरात जायचं म्हणून तिकडे रेस्टॉरंटवर घेऊन येतो. आणि इकडे आता जानकीने विक्रम भाऊजींना फोन केलेला असतो आणि शर्वरीला सुद्धा तेथे घेऊन येण्यासाठी सांगितलेले असते, कारण विक्रम भाऊजींना जानकी वहिनीवर खूप विश्वास असतो, त्यामुळे तो सुद्धा शर्वरीला अगदी फसून तेथे रेस्टॉरंटवर घेऊन येतो. आणि आता ते दोघेही तेथे येतात, नाना सुमित्रासुद्धा तेथे येते, अवंतिकासुद्धा त्यांच्या सोबत आलेली असते. तेव्हा आता सुमित्रा विचार करते की अरे सौमित्र, तू आम्हाला इथे कुठे घेऊन आलास? अरे आपल्याला तर मंदिरात जायचं होतं ना. तेव्हा सौमित्र म्हणतं की आई अगं जरा थांब, अगं आज काय आहे हे तुझ्या लक्षात नाही का? विसरलीस का तू इतकं? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की काय रे सौमित्र, आज काय आहे असं? तेव्हा सुमित्र म्हणत असतो की अगं आई तू विसरलीस, अगं आज काय आहे, 24 डिसेंबर तारीख आहे. तेव्हा आता सुमित्राच्या लक्षात येतं. तेव्हा आता सुमित्राला प्रत्येक वेळ आठवते की तिने कसं ऋषिकेशचा आत्तापर्यंत वाढदिवस साजरे केले होते. ऋषिकेशला अगदी एक एक गिफ्ट देऊन अगदी पहिलं औषध हे सुमित्रा करायची आणि त्याला प्रेमाचा शिरासुद्धा सुमित्रा बनवायची, असं प्रत्येक क्षणाची तिला आठवण होते. त्यानंतर मात्र आता सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्रा म्हणते की अहो काय ही परिस्थिती, आज कधीही आपल्यावर अशी परिस्थिती आली नव्हती, परंतु आज मात्र आपण आपला मुलाचाच वाढदिवस विसरलो. तेव्हा आता नाना म्हणतात की हो सुमित्रा, अगं हे तुला तर कळायला हवं होतं. आणि त्याच वेळेस आता ऋषिकेश आणि जानकीसुद्धा तेथे येतात. तेव्हा ऋषिकेशला आता ते सर्व बघून खूप राग येतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं काय हे, तू कुठे घेऊन आली मला आणि काय असं का माझ्याशी खोटं बोलली? तेव्हा आता जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, तुमच्यासाठी एक खूप मोठं असं सरप्राईज आहे, प्लीज हेच तुमचं कुटुंब आहे, तुम्ही येथे कुटुंबाला धुडकारून जाऊ नका. नानांची काय अवस्था झाली, जरा नानांकडे लक्ष द्या. आणि त्याच वेळेस ऋषिकेश लगेच म्हणतो की नाना हे माझे वडील, ज्यांनी अगं जानकी तुझ्यावर आरोप केले ते, त्यांना मी माझे वडील मानत नाही. मी आता रणदिव्याच्या कोणत्याही घरातील लोकांना माझा कोणताही असं घरातील सदस्य नाही मानत. माझं फक्त 3च लोकांचं कुटुंब आहे, तू, ओवी आणि जानकी, आपण तिघेच फक्त. तेव्हा आता सुमित्रा आणि नानांना खूप वाईट वाटतं. नानांच्या डोळ्यामधून खळखळ पाणी येत असतं, परंतु नाना आता काही त्यांना बोलता येत नसतं. परंतु जानकी म्हणत असते की देवी आईला ती अगोदर आज सकाळी सकाळी मंदिरात गेलेली असते. मंदिरात गेल्यानंतर देवी आईला ती अगदी साकडं घालते की देवी आई काही कर, पण आमच्या नानांची तब्येत तर सुधारून दे. तेव्हा मात्र आता ऋषिकेश असं बोलल्यानंतर नानांच्या जीवाला खूप वेदना होतात. नाना म्हणतात की ऋषिकेशने काय इतका मोठा गैरसमज करून घेतला, खरंच असं व्हायला नको होतं. तेव्हा मात्र आता नानांना तर वाईट वाटतं, नानांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. नाना म्हणतात की नाही ऋषी नाही, आणि ते त्यांच्या भाषेत खुणावून बोलत असतात की नाही ऋषिकेश, अरे सर्व ऋषिकेश प्रॉपर्टी तुझ्या नावावर आहे, मी असं का केलं, त्याच्यामागे काय कारण होतं हे ऋषिकेश तुला कळायला हवं. तेव्हा आता नाना इतके अडखळत असतात, नाना तत मम करत असतात, कारण त्यांना योग्य अशी त्यांच्या शरीराची साथ नसल्यामुळे काही व्यवस्थित बोलता येत नसतं. परंतु आता मात्र एक असा खूप मोठा भयंकर चमत्कार घडणार असतो, कारण आता नानाही ऋषिकेशच्या हाताला हात लावतात. ऋषिकेश अरे हे ते कडं ते कडं असं नानांना सांगायचं असतं, परंतु त्याच वेळेस मात्र आता ऋषिकेशच्या हातामध्ये ते कडं नसतं. तेव्हा नानांना तर एक खूप मोठा धक्का बसतो. नाना म्हणतात की ऋषिकेश अरे कडं कुठं गेलं, कडं कुठे आहे तुझं, अरे हातातील कडं कुठे आहे? तेव्हा आता ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेशला आता ओवीच्या उपचारासाठी ते कडं विकावं लागलं होतं हे त्याला आता आठवतं आणि तो काहीच उत्तर देत नाही. त्याच्यासुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. परंतु आता जानकी मात्र या दोघांना एक असं भन्नाट सरप्राईज देणार असते, कारण आता मात्र त्या कड्यामध्ये खरी ही आपल्या रणदिव्यांची प्रॉपर्टी आहे हे नानांना माहिती असतं. परंतु आता मात्र नानांच्या डोळ्यात पाणी येतं. नानांना एक जबर असा धक्का बसतो. नाना म्हणत असतात की ते कडं कुठं गेले असं ऋषिकेशच्या हातातील, काय केलं ऋषीने, ते कडं फेकून दिले की काय? तेव्हा आता ऐन वेळेस नानाही त्याच्या हाताला हात लावतात, त्याला विचारायचा खूप प्रयत्न करतात, अरे ऋषी कडं कुठे, कडं कुठे? परंतु आता ऋषिकेशला काही समजत नसतं, परंतु जानकीच्या सर्व काही लक्ष देतं. जानकी विचार करते की नाना असे का करतात, नानांना नेमकं काय असं असेल. आणि आता मात्र त्या वाढदिवसाच्या दिवशी ऋषिकेशला दोन असे सरप्राईज भेटणार असतं, एक नानांकडून आणि एक जानकीकडून. तर ते जानकी लगेच घाईने ते कडं घेऊन येते आणि ते कडं आता ऋषिकेशच्या हातामध्ये घालते. तेव्हा कुठे नानांचा जीव शांत होतो. नाना म्हणतात असं खरंच जानकी आज तुझ्यामुळे आपल्या रणदिव्यांची प्रॉपर्टी पुन्हा वाचली. खरंच जानकी तू या घरची लक्ष्मी आहे, प्रत्येक क्षणाला तू या सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करते. सुमित्रा जर चुकली नसती तर सुमित्रा जर आज त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला नसता तर आज मात्र कुणावर ही वेळ आली नसती.
परंतु ऐश्वर्यावर विश्वास ठेवून आपण एक खूप मोठी चूक केली. तेव्हा आता लगेच ऋषिकेश ते कडं घालतो आणि त्याला सर्वजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. परंतु ऋषिकेश मात्र नाना, सुमित्रा आणि अवंतिका, सौमित्र यांच्याशी काही बोलायला तयार नसतो. कारण तो जानकी आणि ओवीला म्हणत असतो की चला आता मला केक कापायचा आणि एकतर उशीर झाला, घरी जायचं, मला इथे नाही थांबायचं. त्यावर आता नानांना वाईट वाटतं. नाना म्हणत असतात की ऋषिकेश असं करू नकोस. सुमित्रासुद्धा म्हणते की ऋषिकेश अरे तू खूप टोकाचा वागतो, अरे असं वागू नकोस. जानकीसुद्धा आता ऋषिकेशला खूप समजावते की ऋषिकेश आहो, ऐश्वर्या जे काही वागले त्यात आता आई, नाना, अवंतिका आणि सौमित्र भाऊजी यांची काय चूक आहे? अहो ही आपली तीच माणसं आहेत की आपण आपल्या घरामध्ये एकत्र होतो. त्यानंतर मात्र आता इकडे आजीला तर माहिती झालेलं असतं की हे सर्वजण कुठे गेलेले आहेत, म्हणून आता ऐश्वर्या घरी येण्याची ती वाटच पाहून असते की ऐश्वर्या कधी घरात येईल म्हणून. आणि त्याच वेळेस मात्र आता ऐश्वर्या घरी येते आणि आजी मात्र झालेला म्हणजे सुमित्रा, अगं ते नानासाहेब हे सर्वजण कुठे गेले तुला माहिती आहे का ऐश्वर्या? अगं ऐश्वर्या म्हणते की काय हो आजी, गेले असतील कुठेतरी मंदिरात. आजी म्हणते की नाही ऐश्वर्या, अगं ते मंदिरात नाही गेले, अगं आज त्या ऋषिकेशचा वाढदिवस आहे आणि सर्वजण वाढदिवसाला गेलेत. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याच्या डोक्यात मात्र चांगली भनक पेटते आणि ऐश्वर्या विचार करते की मग त्यासाठीच जानकी सोनाराच्या दुकानात आली होती, नक्की तिला आता काहीतरी त्या ऋषिकेशला सरप्राईज द्यायचं असेल म्हणूनच ती काहीतरी ते कडं विकत घ्यायला आलेली असेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई, नाना यांची इतकी हिंमत झाली म्हणजे आपल्याला त्यांनी अंधारात ठेवलं आणि सगळेजण तिकडं गेलेत, आता त्यांना घरी येऊन द्या, त्यांना आता नाही मी घराच्या बाहेर काढलं तर मी सुद्धा नावाची ऐश्वर्या नाही. असं ठरल्यानंतर मात्र ऐश्वर्या पूर्णपणे पेटून उठते आणि सारंगचे सुद्धा भरपूर असे कान ती भरत असते की बघा बघा सारंग, तुम्हाला किती तोडून टाकलं, अहो तुम्हाला काही एक कळून दिलं नाही आणि सर्वजण तिकडे त्या ऋषिकेशचा वाढदिवस साजरा करायला गेलेत. तेव्हा सारंग तर आता पूर्णपणे ऐश्वर्याच्या बाजूने होतो. त्याला सुद्धा असं वाटत असतं की खरंच आपल्या घरातील का असं करतात, आपल्याला काही त्यांनी कळून दिलेलं नाही. त्यामुळे आता सारंग म्हणतो की हो आता मात्र आपण आईला नानांना जाब विचारायला हवा. तेव्हा आता हे सर्व वाढदिवस वगैरे साजरा झाल्यानंतर नाना हे ऋषिकेशला म्हणतात की घरी चल जानकी, तू आपल्या ऋषिकेशला घरी घेऊन ये, अगं खरी प्रॉपर्टी ही तुमच्या नावावर आहे असं त्यांना सांगायचं असतं. परंतु आता नानांना व्यवस्थित काही बोलता येत नाही आणि अवंतिकासुद्धा सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. आणि आता ते सर्व झाल्यानंतर मात्र नाना आता तो नंबर देतात, जो काही तो कड्याचा नंबर आहे आणि ते असं कागदावर तो नंबर लिहून देतात की तेव्हा आता नानांनी तो कड्याचा नंबर आहे, हे कड्यामध्ये आहे तो नंबर असं सांगितलेलं असतं आणि त्या कागदावर त्यांनी खूप काही लिहून दिलेलं असतं की आता ह्या ज्या कडं आहे त्यात आता ह्या त्याची चावी आहे, त्यात तो नंबर आहे आणि त्यात मात्र आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत. तर आता ऋषिकेशला विचार पडत असतो की नक्की काय म्हणून ऋषिकेश विचारच करत असतो.
नाना आणि ते सर्वजण ऋषिकेशला घरी येण्यासाठी आग्रह करत असतात, परंतु ऋषिकेश म्हणत असतो की नाही, जोपर्यंत माझ्या बायकोला जे आरोप तुम्ही केलेले आहेत ते तुम्ही मान्य करत नाही की ते सर्व ऐश्वर्याने केलं म्हणून, जोपर्यंत ते सिद्ध होत नाही आणि वाजत गाजत आम्हाला त्या घरामध्ये पुन्हा एंट्री कधी मिळते तरच आम्ही त्या घरामध्ये येऊ शकू. कारण आता मात्र तुम्ही खूप काही केले आमच्यावर, इतकं आम्ही या घरासाठी आत्तापर्यंत काय काय केलं आणि काय काय नाही, तरीसुद्धा तुम्ही आज आलेल्या त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला घराच्या बाहेर काढलं. त्यावेळेस कुठे गेली होती तुमची ममता? आणि नाना, तुम्ही तर जानकीकडे बोट दाखवलं, तेव्हा कुठे तुमचं गेलं होतं ते? तेव्हा आता नानांच्या डोळ्यात पाणी येतं. नाना म्हणतात की काय सांगू ऋषिकेश तुला, अरे त्या ऐश्वर्याने काय मला असं धमकावलेलं होतं, म्हणून आता मात्र सर्व सत्याचा उलगडा आता येथे होतो. परंतु ऋषिकेश मात्र काही घरी यायला तयार नसतो. जोपर्यंत आता हे सर्व सिद्ध होत नाही आणि तुमच्या कंपनीला मी जोपर्यंत डुबत नाही तोपर्यंत मी घरी नाही येऊ शकत. कारण आता सारंगने तर पूर्णपणे आता कंपनीचे कारभार त्याच्या ताब्यात घेतलेले आहे आणि ती ऐश्वर्या आहे ना त्याला सर्व काही तालावर नाचवणारी, त्यामुळे आता फक्त गंमत बघायची की काय होते. नाना म्हणत असतात की नाही ऋषिकेश, अरे तुझी कंपनीला खरंच खूप गरज आहे, तू घरी ये आणि त्या घराला सुद्धा जानकी आणि ऋषिकेश तुमची गरज आहे, त्यामुळे तुम्ही घरी या, काही झालं तरी घरी या. ऋषिकेश म्हणत असतो की नाही, ह्या दोन अटी जर तुम्ही मान्य करत असाल आणि त्या ऐश्वर्याला जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर काढताल तरच आम्ही घरात येऊ. तेव्हा मात्र आता हे सर्वजण अगदी घरी येतात. घरी आल्यानंतर मात्र आता ऐश्वर्या ताव खाऊनच असते. ऐश्वर्या म्हणत असते की तुम्हाला आता या घरात येण्याचा कोणताही हक्क नाही, आम्हाला न विचारता तुम्ही त्या वाढदिवसाला गेलेच कसे? म्हणजे आम्ही तुम्हाला त्या ऋषिकेशपासून वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही न विचारता त्याला भेटायला जातात. तेव्हा आता सौमित्र पुढे येतो आणि अवंतिकासुद्धा आणि ऐश्वर्याला वाटेल तसे ते बोलतात. ऐश्वर्याला म्हणत असतात की काय तुझा संबंध आहे की तू आम्हाला घराच्या बाहेर काढणारी कोण लागून गेली? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की या घराची मी मालकीण आहे. तेव्हा मात्र आता मालकीण म्हणल्यानंतर नानांना आणखीन राग येतो. नाना म्हणतात की हो हो ऐश्वर्या, कळेलच तुला मालकीण काय आहे तू, जेव्हा तू या घराच्या बाहेर जाशील तेव्हा. परंतु आता मात्र सुमित्रासमोर ऐश्वर्या ही नानांना लुटून देते आणि सुमित्राचे आता खरे डोळे उघडतात. आणि सारंगसुद्धा ऐश्वर्यावर रागवतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या काय करतात तुम्ही, त्यांना कशाला घराच्या बाहेर काढतात, हे असं का वागतात तुम्ही? अहो तुम्ही तर मला इतकं समजून सांगतात, हे करतात ते करतात आणि तुम्ही आज त्यांना घराच्या बाहेर काढायला निघालात, ऐश्वर्या काय हे? तेव्हा मात्र आता जे ऐश्वर्याचं खरं रूप आता जेव्हा यांच्या समोर येतं तेव्हा आता ऐश्वर्याला धक्के मारत हे सर्वजण घराच्या बाहेर काढणार असतात आणि ऋषिकेश आणि जानकीला परत वाजत गाजत या घरामध्ये घेऊन येणार असतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.